नमस्कार, मी आली आत्याबाईंच्या शेतामध्ये आणि तुम्ही हा नजारा बघू शकता. मी आली आत्यांच्या शेतामध्ये आणि इथे आल्यावर सगळ्यांनी असे कपडे तर चेंज करावे लागतात, कारण चिखलाने सगळे कपडे खराब होतात. आणि हे आहे आत्याबाईंचं शेत. आत्यांची भात लावणी चालू आहे आणि मी सुद्धा आज त्यांना मदत करणार आहे. तर आजचा हा व्लॉग आमचा नक्की पहा, कशा प्रकारे भात लावणी चालू आहे. आणि मामासुद्धा तिथे रोपं टाकत आहेत. त्याच्यानंतर ही पूर्ण त्यांची शेती आहे आणि आत्यांची मुलगी पण आली आहे, अनुजा. आत्या आहेत सोबत आणि मामा आहेत. तर काय होतं, गावाकडे लोक रोजावरती कमी मिळतात. जेवढं जमेल तेवढं घरामध्ये जे मेंबर असतात त्यांचे. या या, welcome. तर अशा प्रकारे आम्ही आता भात लावणी करणार आहोत.
हाईन तेवढं तरी बाया काम कर.
हे आहे आत्याबाईंचं शेत आणि आता इथे सगळीकडे भात लावायचं आहे, हो ना?
हा हा.
आणि आत्याबाईंनी घातली आहे शॉर्ट, कारण असेच कपडे घालावे लागतात तेव्हाच ते भात लावणी होते. आणि आत्या याला काय म्हणतात, मूठ ना?
हा, बाजूला.
तर एवढ्या सगळ्या मूठ तयार केलेला आहे मामांनी काल येऊन. आत्याबाईंच्या कोण आहेत?
सुनबाई.
सुनबाई आहेत. आणि नाही छान दिसतात हो की नाही?
बया चांगलं नाही अवतार आमचा अहो.
म्हणजे खरं तर असंच असतं सगळं त्यांचं रुटीन.
लावणीसाठी.
लावणीसाठी अशीच ड्रेपरी करावी लागते. तर ह्या आत्याबाईंच्या सून आणि आम्ही आलो आहोत मालखेड या गावामध्ये आणि ही पूर्ण आत्यांची शेती आहे.
मी जातो लाईनीवरती.
तर अनुजा सुद्धा भात लावणी करतेय, आत्या मूठ टाकतायत. आता थोड्याच वेळात आम्ही भात लावणी करणार आहोत. आणि म्हटलं चला त्याआधी आपले छान छान व्हिडिओ काढून घ्यावे, कारण मला फार आवडतं भात लावायला. मागच्या वर्षी पण मी आले होते, तर ह्यांना आवर्जून म्हटलं यावर्षी पण मी येणार आहे.
पातळ नाही ग बाई, रगड दाट येत.
मामा थोडंसं बोला की.
अगं बाई, नंतर बोलू आपण.
नाही नाही, 2 मिनटं बोला, माहिती सांगा थोडीशी.
काय बोलू मी?
कशी पडली ते सांगा.
नाही, मी पडलेलं नका सांगू.
आईला सांगितलं, संगीता माहिती सांग.
नाही नाही मामा, तुम्ही सांगा.
सांग, मी मला मोठं काढू दे.
नाही नाही, बोला.
ही पारंपरिक सांस्कृतिक अशी ठेवण आहे.
नैसर्गिक शेती.
आता एवढी भात लावणी झाली आहे आणि एवढे सगळे मेंबर इन्व्हॉल्व आहे. आत्ताच शुभमची एंट्री झाली आहे बरं का. आणि शुभम अगदी एक्सप्रेस म्हणतो ना आपण, तसं त्याचं काम आहे, प्रॉपर आहे.
प्रॉपर प्रॉपर.
आणि या आहे संगीता आत्या. संगीता आत्यानी छान बरमुडा असा घातलाय, बघू शकता.
हा, दादाच आहे आमच्या.
त्यांच्या दादाचं बरमुडा आहे.
युट्यूबला टाकती.
खरं होय.
नाही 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 हो. आणि शुभमचं काम बघा किती स्पीडने चालू आहे. आणि खरं तर लवकर यायला पाहिजे तर सगळंच झालं असतं, पण तो थोडासा उशिरा आला, पण असं काही नाही. आणि आत्याबाई पण बिझी आहेत. असे असे वेस्टर्न कपडे घालायला कधी मिळत नाही. आज या भात लावणीच्या निमित्ताने वेस्टर्न कपडे घालायला मिळाले. त्याच्यानंतर आम्ही इलेक्शनला आलो होतो म्हणून शुभमच्या मित्राला सांगितलं की बाबा पांढरा शर्ट घाल, तर बघा कसा <laughs> व्हाईट व्हाईट शर्ट घातला आहे. आणि आमदारकीला उभं राहायचंय.
उभं राहायचं त्याला सांग.
एवढे छान प्रोफेशनल तयार होऊन कोणी येईल का भात लावायला? पण आम्हाला ते कळतच नाही. आणि अशा प्रकारे त्याचंही अक्षयचं भात लावणी चालू आहे. त्याच्यानंतर ह्या आश्रमातल्या आहेत मावशी,
उचला.
हा आहे गौरी. हे सगळे आश्रमात सगळे आजी आजोबांची सेवा करतात, पण आज इकडे मदत म्हणून करायला आले आहे. अनुजा बघा किती लहान आहे वयाने, किती छान काम करतीये. मला नाही असं काही करता, प्रयत्न करेल लवकरच. ओ मामा इकडे बघा, मामा एवढे व्यस्त आहेत ना, मला सारखे ओरडतात व्हिडिओ काढू नको, पण मी आधेमध्ये काढते कारण आपल्याला काम पण दाखवलं पाहिजे ना किती झालंय. मी थोडं थोडंच करू लागले कारण एवढं पॉसिबल नाही आहे. आणि शॉर्टकटमध्ये थोडी थोडी मदत केली मी कारण इच्छा होती यायची. मामा इकडे बघा की, बघा मामा. आणि एवढं त्यांनी दाढी काढण्यापासनं भात लावणीपर्यंत सगळं करत आहे. अशा प्रकारे भात लावणी चालू आहे. शुभमचा स्पीड बघा फक्त, सगळ्यात जास्त स्पीड शुभमला आहे.
मध्ये राहिलं बाबा.
ही आहे अनुजा आणि ह्या आत्यांच्या आहेत जाऊबाई, म्हणजे आमच्या आत्याच. आत्यांनी पण बरमुडा घातला आहे. <laughs> तर अशा प्रकारे मस्त भात लावणी चालू आहे, एन्जॉय करत करत. आणि एवढं अजून व्हायचं आहे, त्याच्यानंतर परत तिकडे खाली जाणार आहे भात लावणीसाठी, हे कंप्लीट झाल्यानंतर. पण अवघड असतं बरं का, कारण भात खायला मजा वाटते, आपण अन्न वेस्ट पण करतो ताटामध्ये, पण जेव्हा पाय खाली गाडतात चिखलामध्ये तर हे सगळे रोज एवढे एफर्ट्स घेतात, रोज म्हणजे जेव्हा भात लावणी असते तेव्हा.
अर्धी गाडलेली लोक उचलून काढायला लागली.
तर खरोखर अन्न, ताटातलं अन्न वाया नाही घालवलं पाहिजे आपण, कारण कोणतंही काम आयुष्यात सोपं नाही आहे. हो ना शुभम?
<laughs> शुभम बघा किती चांगली पॅन्ट घालून आलाय, जीन्स घालून आलाय. तर तो चिखल निघणार आहे का? जाऊ दे, त्यालाच धुवायची, मला थोडी धुवायची.
नाही, इथून झालं की दुकानात जाणार आहे.
चालता सुद्धा येत नाही, एवढं अवघड कंडिशन आहे. सगळ्यांचे पाय एवढे गाडले गेले आहेत चिखलात. आणि ह्या आहेत संगीता आत्या, फारच अति जास्त बोलतात पण चांगल्या आहेत तशा.
हा हा, मस्त आहे.
तर एवढं सगळं कंप्लीट झालं की परत मी कंटिन्यू ब्लॉग करणार आहे.
बोलल्याशिवाय आमच्याकडे काम होत नाहीत.
काय म्हणाला?
बोलल्याशिवाय आमच्याकडे काम होत नाहीत.
हां, असे सगळेजण आत्यांच्या मदतीला आले आहेत. अरे केदारची ओळखच करून द्यायची राहिली.
पुरणपोळ्या थांबा 2 मिनिटं.
इकडे बघ केदार, असं हात वर कर. हा आहे केदार, लाडाने त्याला केडू म्हणतात, पण
लगेच किडा नाही म्हणत.
केडू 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 नाही.
तो सुद्धा मदतीला आला आहे. हाफ डे घेऊन आला आहे. तो एका पिझ्झा डॉमिनोजमध्ये कामाला, पण आता त्याला हाफ डे जायचं आहे, पण तरी पण तो मदतीला आला आहे.
सोडा दोरी सोडा.
तर अशा प्रकारे आम्ही आमचे बॅग, मोबाईल्स तिकडे ठेवले आहे आणि बाकी सगळीकडे चिखलच आहे, त्याच्यामुळे हातात तर ठेवणं शक्य नाही आहे. तर पुढचा व्हिडिओ पुन्हा करतो, थोडंसं भात लावून घेतो. सगळे बिझीच आहे, मीच तेवढी आपली हातात मोबाईल घेतला. एवढं खाचर लावून झालं आहे आत्याबाईंचं आणि सगळ्यांना भूक लागली आहे. सगळेजण छान जेवायला बसलेत. किती मस्त वाटतं ना शेतात जेवायला. गप्पे तुझ्या ताटात नाही येत आहे.
बोला.
असं सगळ्यांना मस्त एकत्र बसायला आपण क्वचित कधीतरी बसतो आणि छान वाटत आहे. आत्यांनी खिचडी भात करून आणला आहे आणि अजून काय आणलं आत्या?
खिचडी आणली, दही आणलं, केळ आणलं.
खिचडी आणलंय, दही आणलंय आणि
केळी दाखवा.
1100.
<laughs> तर ह्यांना उपवास आहे पण आज त्या मसाले भात खातायत.
ताई खिचडी घ्या की तुम्हाला. हो, चतुर्थी पण चुकून
चुकून ते उपवास सुटला संगीता आत्यांचा. आणि सगळेजण छान एन्जॉय करत जेवत आहे, मजा येतेय,
हा ठीक आहे. हा हा.
ए पूनम खिचडी घे. माई तुला भात खायचा नाही?
छान वाटत आहे असं एकत्र जेवण करायला आणि तेही अशा मस्त वातावरणामध्ये.
केसांना मेहंदी कुणी लावली?
आणि मामा पण तिकडे बसले आहेत जेवायला. शुभमला इतकी भूक लागली आहे ना, इतकं स्पीडनी काम केलंय त्यांनी, पण
पाण्याच्या टाकीच्या इथं नाही आहे.
तू बोलूच शकत नाही.
आता तो बोलूच शकत नाही, एवढी भयानक भूक लागली त्याला.
थांबा मग विचारतो.
आणि केदार थोड्याच वेळात जाणार आहे कारण त्याला जॉब आहे, होणार आहे.
हो हो, राईट राईट.
त्याच्यानंतर संगीता त्यांचा उपवास सुटला आज चुकून, कारण मसाले भात पाहून त्यांच्या तोंडाला सुटलं पाणी आणि त्यामुळे आज खिचडी नको, आज भात खाते, कारण त्यांना आत्यांच्या हातचा भात आवडतोय ना.
आणि
मसाले भात असलो गावाला मी त्यांच्याकडेच होते जेवण.
<laughs> सगळेजण मस्त जेवत आहे. बारीक बारीक पाऊस येत आहे, खूप मस्त वाटत आहे, मजा येते. आणि आमची सगळ्यांची भात लावता लावता मड थेरपी पण झाली पायाची, मस्त चिखलामध्ये गाडून भारी वाटत होतं आणि खूप एन्जॉय केलं. अजून एक खाचर राहिलं आहे लावायचं, तिकडे लांब आहे. आत्ता हे एवढं लावलं आणि हे सगळ्यांच्या मदतीने एवढं स्पीडने काम झालं, कारण ह्यांना ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे. फायनली आता दुसऱ्या खाचरात आलो आहोत. इथे पूर्ण असं भात लावायचा आहे
मी मूठ टाकते, माझा व्हिडिओ कर ना तिथं. लावू का खाली मग?
मी नाही करणार मग.
आणि मामा टाकतायत खत, ते
मी टाकते, तू व्हिडिओ कर.
नाही चल काम कर.
खत आहे. आणि इकडच्या ह्याच्यामध्ये त्यांनी पावटा काय लावलंय रे, उडीद लावलंय, घेवडा, पावटा आणि उडीद अशी इकडे लागवड केली आहे.
जा मग तुझा मी सांगते. घेवडा.
काय काय लावलंय ग?
जा पूनम तुझं. काय माहिती, मी आज आली.
हे आत्ताच म्हटली ना तू उडीद लावलंय. आत्ता इकडे काय काय लावलंय हो? इकडे काय काय लावलंय?
पप्पांना विचार.
इकडे या.
उडीद, भुईमूग, घेवडा, शेपू.
घेवडा,
उडीद, भुईमूग, घेवडा, शेपू. तुम्हाला भाजी लागली तर नक्की या खाटपेवाडीमध्ये, <laughs> मालखेड गावात खाटपेवाडीमध्ये ह्यांचा खाटपेंचा मोठा वाडा आहे, तिथे नक्की या आणि फ्रेश भाजी घेऊन जा. आणि जर कोणाला इच्छा असेल तुम्हाला शेती पाहायची, शेती करायची, सगळ्यांच्या घरी असेल, किंबहुना जर कोणाच्या नसेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. मालखेड गावात आम्ही आलो आहोत आणि मला मनापासून आवडते शेती करायला, पण वेळेअभावी तर शक्य नसतं सगळ्या गोष्टी. आणि हा आहे शुभम, अनुजा त्याची सिस्टर आणि त्याचे मम्मी आणि पप्पा. मग अशी ओळख करून दिली आमच्या मामा आणि आत्यांची. तर आता हे दुसरं खाचर आहे, खासर <laughs> खासर.
खासर. खाचर.
तर आता इकडचं कंप्लीट झालं की फायनली डन. तिकडचं केवढं मोठं कंप्लीट केलं सगळ्यांच्या मदतीने, उलट ते झालं. आणि शुभमला सगळ्यात जास्त स्पीड आहे भात लावण्यासाठी. आणि मामांनी आत्ता खत टाकून आले सगळीकडे. आता इथेही स्पीडमध्ये काम केलं तर लवकर कंप्लीट होईल. आणि आता आम्ही डायरेक्ट हे संपलं की निघणार आहोत. आता सगळ्यांचा आहार झालाय. ज्यांना ज्यांना उपवास होता त्यांनी सगळ्यांना खिचडी करून आणली आणि ज्यांना उपवास नव्हते त्यांना मसाले भात करून आणला. पण शेतात जेवायला मजा येते खूप. बघूयात पुढे. तुमच्या इथे मोर पण आहेत का रे? बापरे, मोर ओरडतायत, मोर. वाघ पण आहे का? वाघाला पाठवते तुझ्याकडे पिझ्झा बर्गर खायला.
मी अशा प्रकारे आजचं फायनली भात लावणी झाली आत्यांची आणि सगळ्यांनी मदत केली.
आता घागर घ्या,
ह्या आमच्या संगीताताईंनी पण खूप दिवसभर मदत केली आणि आता सुट्टी झाली आहे. <laughs> आणि हे पूर्ण आज कंप्लीट झालं आणि मगाशी जो वरचं दाखवलं ते कंप्लीट झालं. आता सगळेजण घरी चालले आहे कारण संध्याकाळचे 6 वाजले आहेत. हो ना आत्या?
हो, सुट्टी झाली.
तर छान मस्त मजा वाटली आणि कधीतरी चेंज म्हणून तर काही हरकत नाही आहे. आणि मला खूप आवडलं. मागच्या वर्षी पण मी आले होते. असं चिखलात गाडायला मजा येते <laughs> आणि भरपूर कष्ट असतात.
दरवर्षी गाडायला येतात
कोणतीही गोष्ट सोपं नाही लाईफमध्ये.
दरवर्षी.
ए चावी घेतली अनुजा गाडीची? अनुजा आणि मामा पुढे गेलेत. ओ थांबा की आत्याबाई, थांबा की.
या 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 आहे, आम्ही तुम्हाला वरती घेऊन जाणार.
एकदम कायमचं वर नका नेऊ.
नाही नाही, तुमच्या गाडीपर्यंत. कायमचं वर नेलं आम्हाला काय आहे.
अग ग ग ग ग लोकांचं लावलेलं आहे ना हे.
काय तर त्या ताराबाईचं भात,
चालणं फार अवघड आहे, पूर्ण पाय खाली रोवले जात आहे.
या लोक आल्यावरती भाताचं काय राहायचे, त्याला गाडून त्याच्यात ठेवलेलं बरं. चांगली वाट टाकली बाई, चिखलात गेली.
तुम्ही वाट तुम्ही दाखवायची असती, आम्ही तुमच्या मागे.
वड बाई दाखवायचे आता आम्ही बाई तिला ओढ ओढ.
ओ my.
इथं पाच माणसं अशा माणसांना ओढायला लागत तो. बाई, काय गो आकाश.
बाई ग.
आता तुमच्या मॅडम गुंतल्या होत्या थोडक्यात, आम्ही दोन माणसांनी त्यांना वर काढल्यात, नाही तर त्यांना रात्रभर मुक्कामच होता.
ते नाही असं काही नाही बरं का, मी निघाले असते पण आहे ना <laughs> त्यांची हेल्प घेतली.
पण आमची हेल्प घेऊन.
हेल्प घेणं गरजेचं आहे कारण ह्यांना रोजचा एक्सपिरियन्स आहे. तसं आम्ही येणार वर्षात ना, मग कसं काय.
नाही असं चिखलाचं एक्सप्रेस आम्हाला काटवणापासूनच आहे.
पण छान वाटलं, मड थेरपी घेतल्यासारखं वाटलं.
लय हसलो बाई.
ओ हे धरता का काठी?
काठी धरते ना.
अशा प्रकारे आजची भात लावणी खूप मस्त झाली.
पुढं बघ बाई.
तुम्हाला आमचा हा <laughs> व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि लाईक करा.
संगीता धर ग हाताला बसन बाई.
खालून चल या दगडावरून पाहुणी बाय.
दे सगळ्या दगडांवर पाय. दगडात पडलेली परवडन पण ह्याच्यात नाही परवडायची.
किती किती डिफिकल्ट आहे, किती डिफिकल्ट आहे बघितलं का?
यातली काढायची दगडातली उचलाय.
धरा आत्या असं.
ये घ्या, चला चला. त्यांच्याकडे बघा, हे वाट नाही काय नाही, दगडातून जावं लागतं. कसे दिवस काढतो शेतकरी, शेतकऱ्यालाच माहिती.
ते तर आहेच हो, उगीचच खायला असतं का अन्न सगळ्यांना?
इंद्रायचा तांदूळ आहे ना मोमो.
एफर्ट्स तर घेणं गरजेचं, प्रत्येक गोष्टीत एफर्ट्स घ्यावेच लागतात, त्याच्याशिवाय मिळतं का, हो की नाही? तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही आलो होतो मालखेड या गावामध्ये, जे पानशेत रोडला आहे आणि खूप छान वाटलं. सगळीकडे भात लावणी ऑलमोस्ट झालेली आहे.
इकडचा परिसर खूप सुंदर आहे.
आणि
इकडे एकदा आलं की माणूस पुन्हा भेट देतच.
ह्या आत्याबाईंना भेटायला नक्की या बरं का. आणि मी त्यांचा नंबर देते डिस्क्रिप्शनमध्ये, कधी तुम्हाला मदत करायची असेल तर त्यांच्या शेतात येऊन नक्की करा. त्यांचं पण शेत इथेच आहे. माझा हात धरा की.
हात धरू का? त्यांना उतरवायला माणसं लागत आहेत बघा, तुमच्या कारागीर माणसाला.
अहो तुम्ही रोडची सोय नको का करायला? हा
आता करणार आहे सिमेंट कॉन्क्रीट, सिमेंट कॉन्क्रीट करणार आहे आता. उद्यापासून गाड्या तिकडच्या इकडे बोलावणार आहे. चला वर चला,
आता पाहुण्यांना बोलवलं तर सोय नको का करून द्यायला? केली पाहिजे की नाही?
सोय करणार ना आम्ही, सोयच करणार आहे बघा.
इकडे पण भात लावणी चालू आहे.
सगळी.
हे आत्या कोणाचं शेत आहे?
हे माऊली खाटपे.
माऊली खाटप्यांचं का? किती स्पीडने भात लावतात ते, है ना?
हो, त्यांना खूप स्पीड आहे.
मग ही लोक पैसे लय घेतात.
त्यांनी सकाळ धरणं 7-8-10 खासरं लावल्यात आणि आता 9व्या खासरात आल्यात. हे माऊली भाऊ खाटपे यांच्या शेतात आलेली आहेत.
बापरे.
आणि ते माऊली भाऊ खाटपे जे गवतात गबा गबा उचली आहेत ना, ते माऊली भाऊ खाटपे.
अच्छा,
हो ताटा करा जरा इकडं. हो ते बघ, ते बघ टोपी. आता ग बाया, आता माझी लावणी.
होईल की आज.
अशा प्रकारे लावणी इकडे सुद्धा चालू झाली आहे.
इकडे बघा, असं करा ए पोरांनो, ए ताटा करा इकडं, तुमची व्हिडिओ चालली. ताटा करा, ताटा करा. युट्यूबला उद्या दिसणार तुम्ही.
<laughs>
हा
ओ my God.
Sangeeta, असं पुढून नीट काढवाय तिला.
तर किती डिफिकल्ट आहे, खूप छान प्रकारे चालू आहे आता.
तिथून ना आहेत 5-25 जण आहेत आता उद्या. आता काय भीती नाही.
ठीक आहे.
थांबास आणि इथं जपून काढ.
इकडनं चला, इकडे माझ्या मागे चला तुम्ही. तुम्हाला काही अनुभव नाहीये, तुम्ही इकडे या, इकडे या, असं या, इथे या.
थांब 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 संगीता, तिला धर. आणि
ओ हे धरता का? मी येते बरोबर.
चालू आहे काही?
बंद केलं तुम्ही काही
या इकडे बघा, तुमचा फिरता इकडे व्हिडिओ मावल्या.
खालून वाटे खालून आहे ना चांगली.
चांगली नको, ही चिखलात गुतणारी बाय, तिला चिखलातच गुतवायचे दांबा. कणिंग म्हणून उभी करायची होती पण नेतो आता, जाऊ दे.
ट्रॅक्टरवाल्यांनी वाटे करून ठेवले त्या थांडी ट्रॅक्टरने आधी समजी घालून याला सगळं फोडून टाकलं.
खूपच ही स्पीडनी करीत आहेत बर का. यांना युट्यूब वरती लवकर
व्हायरल करा म्हणून.
वर घेऊन
व्हायरल करा. चालू आहे ना?
बंद.
हा.
कशाला
पाय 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 बघ, इकडं नको देऊ.
चिखलात पडलेलं कशाला दाखवायचं लोकांना ना?
हा, बरं झालं ते बंद केलं.
चांगलं दाखवायचं.
नाही ते खरंय, ती मागून आली ती आमची मुक्ती आहे बर का. हा.
हे तुमच्या शेजार
शेजारचेच नाही दिसते नातेवाईकीत.
आपली मोठी आत्या आहे ना मोठा, तिचा बापचा आहे नंदेचा मुलगा.
हां हां. अच्छा.
सख्यानंदचा मुलगा. हे बिंगतो वय असं.
हे गाडीत ठेवायचं का?
हा,
पाय हात पाय धुवून येऊ.
हां.
चला की टाकीला पाणी असेल.
पुढे धुई.